S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कवठेमहांकाळ उपजिल्हा रुग्णालय येथे शंभर दिवस कर्करोग जनजागृती मोहिमेअंतर्गत कॅन्सर मोबाईल व्हॅनचे उद्घाटन. कवठेमहांकाळ उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ येथे सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, राष्ट्रीय असंसर्गजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमांतर्गत शंभर दिवसांनी कर्करोग जनजागृती मोहीम अंतर्गत कॅन्सर मोबाईल व्हॅनचे कवठेमहांकाळच्या तहसीलदार अर्चना कापसे मॅडम यांच्या हस्ते कवठेमहांकाळ नगर पंचायत नगराध्यक्ष रणजित घाडगे, उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ अधीक्षक डॉक्टर अजय भोसेकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश कोळेकर, रुग्ण कल्याण समिती सदस्य अय्याज मुल्ला, रवी माने या मान्यवरांच्या उप- प्रमुख उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. कॅन्सर हा अतिशय जीवघेणा आजार आहे. तो लवकरात लवकर निदान होणे आवश्यक आहे, अन्यथा कॅन्सर रुग्ण दगावू शकतो.
हे गायनॅकसाठी आहे, म्हणजे स्त्रीरोग तज्ज्ञ त्यांना बसायसाठी आहे. पलीकडचा भाग आहे ते डेंटिस्ट आहे, ते मी नंतर सांगतो. ह्या इथे आपल्याला पहिली गोष्ट कर्करोगामध्ये स्तनाचा कर्करोग आणि गर्भाशय मुखाचा कर्करोग म्हणजे पिशवीचा, ह्या दोन आता कर्करोगाचे प्रमाण प्रचंड वाढले. म्हणजे एका लाखामध्ये पन्नास ते सत्तर रुग्ण हे स्तन कर्करोग अ, म- भेटतात आणि ऐंशी ते नव्वद हे गर्भाशय मुख भेटतात. तर आपल्या ज्या महिला आहेत, ज्या आपल्या माता भगिनी आहेत, तुम्हाला सर्वांना अधिकाऱ्यांना एक विनंती करतो की आपल्या ज्या महिला आहेत त्या लाजतात. म्हणजे कुठलीच महिला स्वतःहून सांगत नाही की मला छातीत गाठ आली. मी आता भाषण सुद्धा देणारच आहे, पण तरी सर तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की जर काही कंप्लेंट्स असेल तर आपल्या माता भगिनींनी पहिलं चेक करून घ्या, की जेणेकरून भव कारण का कॅन्सर कसं आहे, दुसऱ्यानी पहिल्या स्टेजला असेल तर जीव वाचू शकतो, पण तिसऱ्या स्टेजला गेल्यावर तुमच्या हातात काहीच राहत नाही. मग शासनाने जर आपल्याला उपयोग करून दिला आहे, त्याचा बेनिफिट आहे, तर आम्ही तुम्हाला प्रतिनिधी म्हणून तुम्हाला विनंती करतो की तुम्ही ते तर आपल्याला वाटलं हा संशयित रुग्ण आहे तर त्याचा एक तुकडा काढून घेतो, त्याला आपण मराठीमध्ये बायो इंग्लिशमध्ये बायोप्सी बोलतो. ती बायोप्सी आपली शासनामार्फत तपासायला जाते आणि सात दिवसानंतर त्याचा रिपोर्ट येतो की त्या रुग्णाला कर्करोगाची लागण आहे की नाही. तर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की जसं आपण सर्वायकलचं आपण चेक करणार, म्हणजे गर्भाशय मुखाचा योनी मार्गाने आपण तुकडा घेणार किंवा चेक करणार, तर तेव्हा तुम्हा सर्वांना एक आवाहन करतो आणि विनंती करतो की तुम्ही आपल्या लोकांना एकदा एक्सप्लेन केलं, म्हणजे आम्ही तर करतो ॲज अ डॉक्टर, मी डॉक्टर परशुराम म्हणून एक्सप्लेन करणारच, पण तुम्ही अधिकारी लोकांनी जर पेशंटना सांगितलं, स्त्रियांना पुरुषांना, तर जास्तीत जास्त रुग्णांचा फायदा होऊन फ्युचरमध्ये ते कर्करोग होणार नाही किंवा त्यांचा जीव वाचू शकतो. आणि महिलांचं कसं असतं, छातीत गाठ आली आहे पण ती लाजते सांगायला, काय दाखवायचं, ती बोलते माझ्या आईला सो होती, बहिणीला, शिवाय ती बोलते मला ओटीपोटीत दुखतं, मासिक पाळीचा प्रत्येक महिन्यात त्रास होतो.
पण हा त्रास भविष्यात जर तुम्हाला कर्करोग असेल तर कळणार का? तर त्यासाठी शासनाने हे सगळं केलेलं आहे.
राज्य शासनाकडून हा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. यामुळे कॅन्सरग्रस्त रुग्णाचे निदान लवकर होण्यास मदत होईल. आज उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ या ठिकाणी स्तनाचा कर्करोग, तोंडाचा कर्करोग तसेच गर्भाशयमुख कर्करोग अशा एकूण दोनशे सोळा विविध प्रकारच्या रुग्णांची कॅन्सर निदान मोबाईल व्हॅनमध्ये तपासणी करण्यात आली. त्यातून काही रुग्णांची बायोप्सी तपासणी करण्याकरिता संबंधित विभागाकडे सॅम्पल्स पाठवण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळचे वैद्यकीय अधीक्षक माननीय डॉक्टर अजय भोसेकर यांनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कवठेमहांकाळ तालुक्यातील ग्रामस्थ आणि आशा वर्कर, कम्युनिटी हेल्थ ऑफिसर यांचा ही उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या प्रसंगी उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळचे वैद्यकीय अधीक्षक माननीय डॉक्टर अजय भोसेकर, माननीय तहसीलदार श्रीमती अर्चना कापसे मॅडम, नगराध्यक्ष रणजित घाडगे, माननीय तालुका आरोग्य अधिकारी सतीश कोळेकर, रुग्ण कल्याण समिती सदस्य अयाज मुल्ला, Pandurang Patil, Ravi Mane, N C D coordinator doctor Parshuram Harne, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर वीरेंद्र सुतार, दंत शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश शेवारे, उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ nursing in-charge Vanita Madkar, doctor Harshela Patil, doctor Asha Patil, doctor Reshma Patil, doctor Sandeep Suryavanshi, A P Patil sister Manjula Chandanshive, Devkate madam, Sweety Shastri, Preeti Patil, Krishna Waghmare, Sonu Nagargoje, Firoz Mujawar, Gopal Pachphule, Amol Barde, Vaibhav Bhosale, Abhijit Patil, Shankar Sagat, Akshay जग जगनाळे, रवींद्र साबळे, गौरव राठोड आणि वरिष्ठ व इतर कर्मचारी उपस्थित होते.
आज आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये एस डी एच कवठे महांकाळमध्ये कर्करोग मोबाईल व्हॅन आलेली आहे. कर्करोग मोबाईल व्हॅनमध्ये काय काय सुखसोयी आहेत आणि त्याचा आपल्याला काय फायदा होणार आहे हे आता शेवरे सरांनी एक्सप्लेन केलेलंच आहे व्हेरी गुड प्रमाणे. फक्त तुम्हा सर्वांना एक विनंती करतो, सीएचओ असू द्या, एमओ असू द्या किंवा आपले आर एचच्या स्टाफ मंडळी असू द्या, इन्चार्ज सिस्टर असू द्या, की आपल्या इथे जे कर्करोगामुळे प्रमाण जे वाढतंय, जे ब्रेस्ट कॅन्सर आणि सर्वायकल कॅन्सरचे प्रमाण आहे ते प्रमाण वाढतंय, तर त्यासाठी आपल्या उपाययोजनेसाठी आपल्याला शासनाने जे कर्करोग वाहन दिलेलं आहे त्याच्यामध्ये आपण जे आज लाईन लिस्टनुसार जेवढे रुग्ण आहात, जेवढे रुग्ण घेऊन आला आहात तुम्ही, सीएचओ असू द्या किंवा एमओ कडनं किंवा आपले जे परिसरातले असतील ओळखीचे, त्यांना त्यांची आवर्जून तुम्ही सर्वायकल चाचणी आणि ब्रेस्ट चाचणी आणि ओरल चाचणी करून घ्या.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.